नमस्कार. आपले जी.ए. चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी उमा विजय जोशी सहर्ष स्वागत करते. पारवा कथासंग्रह पॉप्युलर प्रकाशनचा, त्यातली भेट नावाची कथा मी निवडली आहे. भाग पहिला मी आधीच अभिवाचन केला आहे, भाग दुसरा अभिवाचन करण्याचा प्रयत्न करते. भेट. खरंच केवड्याचं पान. लताला देखील हे माहीत होतं. सगळेजण म्हणतात खरं, पण मराठ्यांना सुद्धा तसं वाटत असेल का? त्यांना आपल्याबद्दल काहीतरी का होईना बोलावंसं वाटतं का? का 5-25 मुलींसारखी आपणही एक? त्यांची आठवण होताच नकळत आपल्याला बावरल्यासारखं वाटतं, अंग अगदी मोहरतं, भावनांची पालवी सारखी थरथरते. हे त्यांना सांगू तरी कसं, केव्हा? अनेकदा तिने त्यांना घरी बोलावलं होतं. दुसऱ्या एक दोन मुलींकडे ते गेलेही होते, पण मग आपल्यालाच त्यांनी का वगळलं? आजही ते येणारे ते सुद्धा कंटाळूनच का? लताला एकदम अस्वस्थ वाटू लागलं. ती उठली. थोड्या वेळाने प्रभा शाळेत निघून गेली. जाताना ती काही बोलली नाही, पण ती 4 वाजता येणार हे लताला अगदी माहिती होतं. अद्याप खूपच अवकाश होता, पण आत्ताच तिचं मन उत्कंठतेने, हुरहुरीने केस मोकळे सोडल्याप्रमाणे अवखळ मोकळं मोकळं झालं होतं. तिने दोन्ही हात गालांवर ठेवले आणि सोप्याकडे पाहून घेतलं. कितीतरी कामं करायची होती. दररोजच्या मळक्या जीवनाची वात कातरायची होती. अंग वळवून सुस्त पडलेल्या त्या दिवसभर तिला तजेला आणायचा होता. प्रथम तिनं सोपा स्वच्छ झाडून काढला. जाजमावर दौत लवंडून मोठा डाग पडला होता. तो तिनं जाजम उलट करून अगदी लपवला. टेबलावर वह्या, पुस्तकं अस्त्यावस्त पडलेली होती. ती तिनं उचलून कपाटात भरली आणि 2 काव्यसंग्रह टेबलावर ठेवले, सहज दिसतील असे. भिंतीवर एकुलतं एक चित्र होतं. निळ्या पाण्यात 2 होड्या, पाठीमागे पुष्कळशी झाडं, काठावरच्या एका झाडाच्या जांभळ्या छायेत तांबड्या रंगाचं डाग असलेली पांढरी गाय. शांत प्रतिबिंबावर वाऱ्याचा बोरखडा देखील नाही. निळ्या निळ्या आकाशात ढगांच्या तुकड्यांचं असमाधान नाही. त्या चित्रावरील काच पुसण्यासाठी तिनं ते खाली काढून घेतलं. त्याच्याकडे पाहत असता तिच्या जाणीवेत दुःखाची, निराशेची एक कळ क्षणभर सळकली. तिला चित्रकार व्हायचं होतं. जलरंगाच्या कोमल तरल छटा तिच्या मानेभोवती किंवा मनाभोवती रंगीत किरणांप्रमाणे फिरत, पण ते तिला जमलं नाही. ते एक असमाधान आयुष्यात राहून गेलं होतं.
रुतलेल्या काट्याप्रमाणे ते अनेकदा तिला सलत. इतर सारं आयुष्य अर्थहीन वाटलं आणि आठवणीचे भूत हुरहुरीच्या कानाकोपऱ्यात असहाय्य हिंडत. तिनं कुंद मनानं काचेवरून ओलं कापड फिरवलं. सारे रंग आटल्याप्रमाणे जिवंत झाले. नंतर बाजूच्या खुंटीवरील दोन्ही पातळे मुटका करून तिने आतल्या खोलीत ठेवली. खुर्चीवरील उशीचा अभ्रा तिनं काढला आणि त्याऐवजी प्रभाने रंगीबेरंगी पक्षी भरलेला स्वच्छ अभ्रा घातला. तंबोऱ्याची गवसणी काढून तो अगदी सहज दिसेल अशा तऱ्हेने समोरच्या कोपऱ्यात ठेवला. तिने त्या तारांना नाजूक बोटांनी अगदी सहज कुरवाळलं आणि त्यातून स्वर बाहेर पडताच तिचं मन आनंदाने सुगंधी झालं. घरासमोरील कुंपणावर रुंद चरबट पानांचा कसला तरी वेल ऐसपैस पसरला होता. त्यात मधून मधून गुलबक्षीची फुलं लाल डाग पडल्याप्रमाणे दिसत. पण त्यामागे शेजारच्यांची बाग होती. हात जरा लांब केला ना तर गुलाबाचं एखादं फूल सहज हाताला लागलं असतं. तिनं एक अर्धा उमललेला पिवळा गुलाब लांब देठासह तोडला व एका ग्लासात पाणी घालून त्यात तो ठेवून ग्लास टेबलावर ठेवला. हे सारं झाल्यावर तिनं मुद्दाम दारात उभं राहून पाहिलं आणि तिच्या साऱ्या उत्साहावर पाणी पडलं. खोलीचं दृश्य एकदम नजरेत भरावं असं तिथे काहीच नव्हतं. ती आत आली, निमूटपणे उभी राहिली. हे एवढंच माझ्याजवळ आहे. जर शक्य असतं ना तर उंटाचा तांडा चाललाय असं चित्र असलेला गालीचा मी तुमच्यासाठी अंथरला असता. खिडक्यांवर तलम रेशमी पडदे सोडले असते. खुर्चीऐवजी लाल कातड्याचा कूच ठेवला असता. पण माझ्याजवळ एवढंच आहे, अगदी एवढंच. ती आत गेली. एका स्वच्छ ताटात तिने 3 कपबशा ठेवल्या. थोड्या जाड व रुंद निळा पट्टा असलेल्या. एकीचे खूप टवके उडाले होते. त्यांच्या बाजूला बिस्किटांचा छोटा पुडा. मराठे सिगरेट फार ओढतात हे तिला माहिती होतं, म्हणून येताना तिनं पर्समधून 5 आण्यांचं एक पाकीटसुद्धा आणलं होतं. <clears throat> दुकानदाराने आश्चर्याने कोणतं पाकीट असं विचारताच ती पार गोंधळून देखील गेली होती. तिनं एकदम समोर बोट दाखवलं होतं आणि ते पाकीट पर्समध्ये घालून ती घरी आली होती. सिगरेट विकत घेताना जर तिला तिच्या मैत्रिणींनी पाहिलं असतं ना तर त्या 15 दिवस सारख्या खिदळल्या असत्या. अजून 4ला 15 मिनिटं होती. लता बाहेर पाहत खिडकीपाशी उभी राहिली. आता मात्र हुरहुर तिच्याभोवती पंख थरथरत सारखी फिरू लागली. इतक्या वेळा बोलवल्यानंतर मराठ्यांनी यायचं कबूल केलं होतं.
त्यांना आपल्यात काहीतरी आवडावं, फार आवडावं असं तिला फार फार वाटू लागलं. पण आवडेल का? त्यांच्याशी पुस्तकं, काव्य, इंग्रजी चित्रपट इत्यादींविषयी बोलताना आपल्याला फारच थोडी माहिती आहे ह्याची तिला सारखी जाणीव व्हायची. शब्दाचा सुगंध, काव्यातील तरलछटा त्यांच्या बोलण्यात अशा मुग्ध जादूने प्रगट व्हायच्या की तिला अनेकदा कौतुकाने वाटे की त्यांच्या फुंकरीनं शब्दातील निद्रित निद्रित सौंदर्य एखाद्या राजकन्येप्रमाणे जागं होतं. पण त्यांना ना संगीताची मात्र तितकीशी माहिती नव्हती. म्हणूनच तिला वाटलं, आपल्या गाण्यातील एक स्वर जरी त्यांना आवडला तर त्यांना वाटेल ह्या मुलीच्या जीवनातही रंगीत रेशमी धागा आहे. ह्या निव्वळ कल्पनेनेच तिचं मन अपेक्षेने जडावलं. बाकी आहे माझं जीवन क्षुद्र, धडपडीचं. बाकीच्या मुली बरोबर असल्या ना की मी त्यांच्या बाजूला अगदी गोंडपाटासारखी दिसते. तोच कंपाऊंडमधील रस्त्यावर सायकलीचा आवाज झाला आणि मुख्य बंगल्याला वळसा घालून मराठे समोर आले. लता पटकन दारात आली, किंचित हसली, पण तिचं अंग थरथरत होतं. शब्द आतल्या तोंडातून एकमेकांना चिकटून बाहेर कोलमडतायत की काय असं तिला वाटलं. मला वाटलं आज तुम्ही येणारच नाही सर, ती कशी बशी म्हणाली आणि नंतर ती लगबगीनं आत गेली. तिने उशी उगाचच सारखी केली आणि म्हटलं, बसा सर. येणार नाही कसा? घड्याळाकडे पाहत मराठे म्हणाले. मला आणखीन एका ठिकाणी जायचंय म्हणून चांगला एक तास आधी आलो की. तुमची काही हरकत तर नाही ना? छे, हरकत कसली, लता हसली. पण नंतर इतका वेळ रचून ठेवलेलं तिचे सारे बेत ढासळले. आधी चहा देऊन मग बोलत बसावं की थोडा वेळ नुसतंच बोलत बसावं, तोपर्यंत प्रभाई येईल, मग आपल्याला ना इतकं बावळटासारखं वाटणार नाही, असा विचार ती करते तोच मराठ्यांनीच एक त्यावर छान मार्ग सुचवला. तुम्ही बसा ना, ते म्हणाले. छान आहे हो तुमची खोली. आपल्याला ना बरं वाटावं म्हणून त्यांनी हे म्हटलं हे लतानं ओळखलं. टेबलाखाली पडलेला मळका हातरुमाल तिच्या नजरेतून सुटला होता. कोपऱ्यात तिच्या सँडल्स उपड्या पडल्या होत्या आणि त्यातील एकीचा जुना तुकडा लावलेला तळ निर्लज्जपणे उन्हात होता. जाजमावरील शाईचा डागही पूर्णपणे झाकला गेला नव्हताच. कोपऱ्यात एकाकी बसलेल्या माणसावर एकदम प्रकाश टाकावा ना त्याप्रमाणे तिचं मन दचकलं आणि त्या दारिद्र्याने शरमून पुन्हा वेटाळून बसली.
हे वॉटर कलर कोणी केलं? मराठेंनी विचारलं. आपण ते चित्र पुसून ठेवलं हे बरं झालं असं तिला वाटलं. तिला एकदम नवा उत्साह वाटला. पण ते आता अगदी जवळ जाऊन पाहणार नाहीत ना, अशी तिला भीतीही वाटली. नाहीतर अंतरावरून नाहीसे होणारे डाग आता टचटचीत व्हायचे. मीच केलं होतं ते सर 5-6 वर्षापूर्वी, ती सांगू लागली. मला की नाही चित्रकार व्हायचं होतं. पण सर, तिला ना आपल्या उत्साहाची लाज वाटली आणि ती गप्प झाली. वा, तुम्हाला चांगली गिफ्ट होती की, मराठे म्हणाले. पण वॉटर कलरमध्ये ना हाताला जलद गती पाहिजे, नाहीतर त्यातला ताजेपणा निघून जातो. ब्रशचे स्पर्श निर्जीव असहाय्य वाटतात. बाकीच्या झाडांच्या मानानं ते मधलं झाड वाळल्यासारखं वाटतंय. मला वाटतं एकदा रंगवल्यावर पुन्हा त्यावर ब्रश तुम्ही फिरवायला हवात. मलाही एकेकाळी ब्रशशी खेळण्याचा नाद होता, मराठे किंचित हसले. लताने असहाय्यपणे ते चित्राकडे पाहिलं. खरंच मधलं झाड प्रेतासारखं दिसत होतं खरं. आता त्या चित्राकडे पाहूसुद्धा नये असं तिला वाटलं. ती एकटीच असती ना तर तिनं ते काढूनही ठेवलं असतं. थोडा वेळ दोघंही गप्पच होती. मराठेंनी उकाड्याबद्दल तक्रार केली. त्या 2 खोल्यांच्या भाड्याविषयी माहिती विचारली. त्यांनी चष्मा काढला. तो हात रुमालानं पुसून पुन्हा डोळ्यांवर ठेवीत ते म्हणाले, तुमच्या खोलीत तंबोरा दिसतोय. तुमच्या बहिणीला गाण्याची आवड आहे वाटतं. लता एकदम बावरली. तिच्या मनाचा धागान धागा उजळून सोनसळी झाला. अंग चोरून बसलेल्या अनेक भावना पाखरांप्रमाणे एकदम उडाल्या. आता नाथाजींना तबला घेऊन यायला सांगायचंय, पण अद्याप प्रभा आली नाही ह्याची टोचणी तिला टोच मारू लागली. पुरिया केदारचे स्वर तिच्या हुरहुरीत नाहून तयार झाले आणि तिच्या खुणेची वाट पाहू लागले. दुसरा भाग इथे संपवते. आपले जी.ए. चॅनल तुम्हाला आवडले नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भाग तिसरा घेऊन येते लवकरच.